सुटला सुटला या मैदानाचा गट क्रमांक सव्वीस आणि सव्वीस मध्ये सहा जणांच्यात लढत चालू झाली. कोण होणार सेमीला पात्र? सुंदर अशा गाड्या धावतात, सुंदर अशी लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला अतिशय सुंदर.
गाडी क्रमांक सव्वीस चा निकाल. गाडी क्रमांक सव्वीस चा निकाल. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी नागनाथ प्रसन्न गोडोची वाडी ही गाडी सेमीसाठी पात्र. आणि तास क्रमांक बघा बघा बघा. हा, वळवा गाडी क्रमांक सत्तावीस वळवायचं आहे.